२४ लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं लक्ष्य शासनानं समोर ठेवलं आहे.
अतिशय लोकाभिमुख आणि विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र घडवण्याच्या दिशेनं 7 लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सादर झालेला आहे.
सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम, याचं प्रतिबिंब या आजच्या बजेटमध्ये उमटलेलं आपण पाहतोय.
म्हणजे विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार विकास चक्राला गती देण्याच्या करता हा अर्थसंकल्प यंदाचा महायुतीच्या सरकारने जनतेच्या समोर ठेवलेला आहे.
लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,13,000 लाभार्थ्यांना थेट लाभ मिळणार. लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ठाणे इथे 200 खाटांचं, रत्नागिरी इथे 100 खाटांचं तर रायगड जिल्ह्यात 200 खाटांचं रुग्णालय उभारणार. PMAY 2.0 अर्थात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत 5 लाख घरकुलांचं उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलं आहे. राज्यात सुरक्षा अबाधित राहावी या दृष्टीनं सायबर सुरक्षेसाठी महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ स्थापन करणार. बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवीन hi tech command control centre स्थापन करणार. याशिवाय राज्यात न्यायव्यवस्था बळकट करण्यासाठी 18 नवीन न्यायालयांची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्राला समृद्ध निसर्गाचा वारसा लाभला आहे. हा वारसा अधिक समृद्ध करण्यासाठी पर्यटन धोरण 2024 जाहीर करण्यात आलं आहे. यात 10 वर्षात पर्यटन क्षेत्रात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. यात आग्रा येथे शिवस्मारक, येणाऱ्या पिढ्यांना शिवरायांच्या स्फूर्तिदायी चरित्राची ओळख व्हावी म्हणून शिवसृष्टी, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक, हरियाणातल्या पानिपत इथे यथायोग्य मराठा शौर्य स्मारक, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांचं स्मारक, संगमवाडी पुणे इथे वस्ताद लहुजी साळवी यांचं स्मारक, प्राचीन मंदिरांचं जतन आणि संवर्धन, सागरी पर्यटन, विविध जिल्ह्यात पर्यटन विकास असे पर्यटनाच्या दृष्टीनं विविध निर्णय या अर्थसंकल्पात घेण्यात आले. नांदी आहे विकास पर्वाची. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही.